संकट संधी घेऊन येतात हे आजपर्यंत फक्त आपण वाचलं होतं आणि ऐकलं होतं. या व्यक्तीनं याचा प्रत्यक्ष अनुभव घेतलाय. आयुष्यात आलेल्या प्रत्येक संकटाला मनात जिद्द आणि मनगटात बळ असेल तर आसमान दाखवता येतं, हे या कोल्हापूरच्या रणरागिणीनं दाखवून दिले. कमी वेळात वैयक्तिक आयुष्यात आलेल्या अडचणी आणि आई वडिलांचं अकाली निधन यानं खचून न जाता धैर्यानं उभं राहून परीक्षांचा अभ्यास केला आणि त्यात यशही मिळवलं. नुकत्याच तालुका क्रीडा अधिकारी राजपत्रित या पदावर महाराष्ट्रातून पाचव्या तर ईडब्ल्यू एस संवर्गातून प्रथम क्रमांकाने निवड झालेल्या आणि व्हॉलीबॉलच्या राष्ट्रीय खेळाडू असलेल्या स्नेहल विजया दिनकर चौगुले यांची ही गोष्ट. आज आपण व्हीजेएस ई स्टडीच्या टॉपर स्टॉकमध्ये त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार स्नेहल, व्हीजेएस ई स्टडीच्या टॉपर स्टॉकमध्ये आपलं स्वागत आहे. खूप तुमचे व्हिडिओज पाहिले, एक इंटरव्ह्यू सुद्धा पाहिला, खूपच मनाला भावणारी आणि इन्स्पायरिंग स्टोरी आहे.
हं.
त्यामुळे वाटलं की या स्टोरीचा, या तुमच्या कथेचा महाराष्ट्रातून अभ्यास करत असलेल्या मुलांना आणि मुलींना सुद्धा नक्कीच फायदा होईल, म्हणून तुमच्याबरोबर हा एक छोटासा संवाद साधण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे.
हो.
सर्वप्रथम तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड आणि स्पर्धा परीक्षेमध्ये कसा आला तर याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा.
हां सर, नक्कीच. अ, सर फॅमिली बॅकग्राऊंड म्हणजे अ, छोटं कुटुंब आहे आमचं. आई-वडील नसल्यामुळे सध्या मी माझा भाऊ आणि वहिनी अ, यांच्यासोबत राहते. त्यांची एक छोटी मुलगी आहे. तर आम्ही असं तिघं जणच राहतो. आणि स्पर्धा परीक्षेकडे वळण्याचा आधी असा काहीच नि माझा निर्णय नव्हता. पण एक म्हणतात ना, आयुष्यात एक टर्निंग पॉइंट येतो, की तिथं तुम्हाला म्हणजे तुमचा वे मिळतो, ट्रॅक मिळतो. तसंच माझ्या आयुष्यात असं काहीतरी झालेलं. दोन हजार पंधरा साली माझं लग्न झालं होतं. पण काही कारणास्तव आम्हाला ते वेगळं व्हावं लागलं दोन हजार बावीस मध्ये. मग दोन हजार पंधराला लग्न झाल्यानंतर अठरा पर्यंत माझ्या हातात काहीच नव्हतं. मी प्रायव्हेटमध्ये जॉब करत होते, टीचिंग करत होते. माझ्या हातात असं काहीच नव्हतं. तेव्हा मी पूर्ण झिरो होते. मला तेव्हा खूप म्हणजे असं वाटत होतं, की आता मी काय करू? कुठे जाऊ? कसं करू? फॅमिली बॅकग्राऊंड पण एवढं स्ट्रॉंग नसल्यामुळं असाही सपोर्ट म्हणजे फायनान्शियली सपोर्ट नव्हता, स्ट्रॉंग नव्हतं. तेव्हा मला असं वाटलं, की अरे आपण स्पर्धा परीक्षा करू शकतो. मग मी तेव्हा स्पर्धा परीक्षेकडे वळाले. तर इकडे येण्यामागचं हे एवढा मोठा टर्निंग पॉइंट होता, त्यामुळे मी इकडे वळाले. नाहीतर मी स्पर्धा परीक्षेकडे येण्याचं असं ठरवलंच नव्हतं.
ओके, तुम्ही व्हॉलीबॉलच्या राष्ट्रीय खेळाडू आहात आणि भारतामध्ये म्हणजे आता खेळांना चांगले दिवस आलेत आपण असं म्हणू शकतो, कारण बक्षीसही तेवढे दिले जातात.
बरोबर. हो, हो.
मग तुम्ही राष्ट्रीय खेळाडू असताना प्रायव्हेटमध्ये जॉब केला आणि मग स्पर्धा परीक्षांकडे आला, याचं थोडंसं लॉजिक काय आहे ते जरा सांगाल?
हां. सर, राष्ट्रीय खेळाडू आहे मी. सहा वेळेला राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यातल्या दोन तीन नॅशनल्सला मी स्वतः कर्णधार म्हणून पद भूषवलेलं आहे. तरी तर माझं कसं नॅशनल खेळली आहे, पण मी नॅशनलला पार्टिसिपेशन आहे.
अरे वा,
मला एक अठ्ठावीस एकोणतीस स्टेटला गोल्ड सिल्वर मेडल आहे. पण स्पोर्ट्स मध्येच करिअर करायचं आहे असं माझं आधी आधीपासूनच ठरवलं होतं. त्यामुळे मी बी ए झाल्यानंतर मी बीपीएड केलं, बॅचलर ऑफ फिजिकल एज्युकेशन. त्यानंतर मी मास्टर डिग्री केली.
ओके.
त्यानंतर मी स्पोर्ट्स मध्येच एन आय एस केलं व्हॉलीबॉलमध्ये एक वर्ष, स्पोर्ट्स कोचिंग डिप्लोमा बेंगलोरला. तर स्पोर्ट्स मध्येच करिअर करायचं ठरवलं होतं. पण शिक्षक भरती वगैरे ह्या खूप रखडल्या होत्या, त्यामुळे मध्ये काहीच स्कोप नव्हता, त्यामुळे प्रायव्हेट सेक्टरला जॉब केला. मग आता ही स्पर्धा परीक्षेकडे मी आले दोन हजार वीस साली, नाहीतर आधी प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब केला होता.
बरोबर. म्हणजे आता तुम्हाला असं वाटतंय का की प्रत्येक खेळाडून स्पर्धा परीक्षा द्याव्यात की जेणेकरून जर का खेळाडू खेळातच राहिले तर मला वाटतं की पुढच्या येणाऱ्या पिढींना ते मार्गदर्शन करू शकतात, गाईड करू शकतात. तुमचं काय मत आहे याच्यावरती?
सर, खेळाला एक करिअर म्हणून पण तुम्ही चूज करू शकताय. म्हणजे असं नाही की तुम्ही फक्त खेळत राहिला आणि काही कालावधीनंतर तो स्टॉप केला, मग नंतर पुढे तुम्ही दुसऱ्या दुसऱ्या फील्डमध्ये गेला. तर मला असं वाटतं की खेळाकडे तुम्ही खेळामधूनच तुम्ही करिअर करू शकता, सेट होऊ शकता. आणि स्पर्धा परीक्षा आता ही तालुका क्रीडा अधिकारी पोस्ट ही दोन हजार बावीस म्हणजे आमची पहिलीच जाहिरात होती.
बरोबर बरोबर.
कारण बाकीच्या आधीच डायरेक्ट भरल्या जायच्या, नॅशनल इंटरनॅशनलला ज्यांना मेडल आहे त्यांना डायरेक्ट पोस्टिंग होतं. मग आता फिफ्टी फिफ्टी पर्सेंट केल्यामुळं इकडं स्पर्धा परीक्षेतून हे पद भरलं जातं.
हा हा हा.
तर स्पर्धा परीक्षा करत म्हणजे खेळताना उलट ते सोपं जातं. तुम्हाला नॅशनलला मेडल असेल, स्टेटला मेडल असेल, ती स्पर्धा परीक्षेत तुम्हाला आरक्षण हे मिळतंच, पाच टक्के आरक्षण मिळतं.
बरोबर.
पण लोकांना असं वाटतं की अरे ही तर स्पोर्ट्स मध्ये होती, हिला तर आरक्षण मिळालेलं आहे, ही अशीच झाली असेल, स्पोर्ट्सचा कट ऑफ इतका कमी लागतो. पण तसं काहीही नाहीये. कारण मी स्वतः आता ओपन मधून पोस्ट घेतलेली आहे. कारण मला नॅशनलला मेडल नसल्यामुळं गॅझेटेड पोस्टला माझं सर्टिफिकेट उपयोगाला नाही आलं, त्यामुळे मी ओपन मधून पोस्ट घेतलेली आहे.
हम्म.
तर खेळाकडं करिअर म्हणून बघण्याचा दृष्टिकोन हा चांगलाच आहे आणि तो म्हणजे एक वेगळं काहीतरी अस्तित्व तुम्ही स्वतःच निर्माण करू शकता असं मला वाटतंय.
बरोबर, अगदी बरोबर. आता आपण परीक्षेकडे वळूया. या परीक्षेची तुम्ही तयारी कुठे केली आणि त्याचा तुमचा प्लॅन कसा होता किंवा कशी तयारी केली?
हा, दोन हजार वीस साली मी पुण्यात आले, अभ्यास करायचं ठरवलं. पण तेव्हा नक्की कोविडमध्ये लॉकडाऊन पडला म्हणून मी परत मला घरी जावं लागलं. मग मी लॉकडाऊन मध्ये अनअकॅडमी वरती जे क्लासेस व्हायचे ते क्लासेस केले. त्यानंतर मी परत पुण्यात आले. पहिली प्री दिली दोन हजार वीस ला कंबाईनची. मग त्यामध्ये माझं पहिली प्री निघाली, पी एस I मेन्सला मी क्वालिफाय झाले. पण मेन्सला क्वालिफाय झाले दोन हजार एकवीस ला आमची मेन्स होती.
तेव्हा मग माझ्या आईला तेव्हाच पुढे परीक्षा तोंडावरती एक दोन महिने, त्याच्या आधीच दोन महिने आईला माझ्या कॅन्सर डिटेक्ट झाला. कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर मी पूर्ण ब्लँक होते. पण माझ्यासमोर हे पण होतं की मला आता काहीतरी करायचं का, तेव्हा माझ्या हातात काही नव्हतं. मी प्रायव्हेट जॉब पण सोडला होता. मी अभ्यास करायचं ठरवलेलं, तेव्हा माझ्याकडे काहीच नव्हतं. तेव्हा मी असा विचार केला की आई सोबत म्हणजे आईला जर मी घेऊन पुण्याकडे आली तर तिच्याकडेही लक्ष देता येईल आणि मला अभ्यासही करता येईल. म्हणून मी आईलाच पुण्यात घेऊन आले होते आणि तिच्या समोरच बसून मी अभ्यास केलेला. मी स्टडी रूम वगैरे लावली नव्हती. जे काय आहे ते तिच्या समोर बसून केलेला अभ्यासाचं यश.
हम्म हम्म. बरोबर बरोबर. आता तुम्ही म्हणाला की आयुष्यात तुमच्या अडचणी आल्या आणि साहजिक आहे की ज्यावेळेस आपण स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करायला घेतो त्यावेळेस टेन्शन येणं किंवा स्ट्रेस स्ट्रेसफुल सिच्युएशन असणं साहजिक आहे. तर आयुष्यातल्या अडचणी आणि अभ्यासातलं टेन्शन याचं मॅनेजमेंट कसं केलं तुम्ही?
बरोबर. आयुष्यात अडचणी माझ्या खूपच होत्या. आई वडील नसल्यामुळं, परत त्यात माझी अशी हा विषय झाल्यामुळं खूप टेन्शन होतं. पण मला हे सिद्ध करायचं होतं की नाही, मी हे करू शकते. कारण प्रत्येकाची सिच्युएशन त्यांना अनुरूप असेलच असं नाही. म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता हे मला दाखवून द्यायचं होतं. कारण माझ्याकडे दुसरा काहीही ऑप्शन नव्हता. त्यामुळे मी असं माइंडला स्वतःला रोज मी समजवायची की नाही, हे मला करायचंय, हे मला करायचंय. मी गिव्ह अप कुठेही केलं नाही की नाही माझ्याकडून होणार नाही, मला नाही जमणार, आई आजारी आहे, मला वडील नाही आहेत, माझी परिस्थिती नाही आहे किंवा मला लग्नाचा असा विषय झालेला आहे, लोक काय म्हणतील, ह्याचा मी कसलाच विचार नाही केला. माझा स्वतःवर विश्वास होता, त्यामुळे मी हे करू शकले.
अभ्यासाचं शेड्यूल कसं होतं तुमचं दररोजचं साधारणपणे?
हा, रोज सकाळी म्हणजे मी दिवसभरात दोन क्लासेस लावले होते मेन्सला, मराठी इंग्लिशचा.
हम्म.
तर दोन क्लासेस करायचे आणि दिवसभर असेल तर रीडिंग, मग त्यामध्ये पी वाय क्यू वरती जास्त भर दिला होता मी. किंवा पेपर अनालिसिस केलं किंवा क्वेश्चन अनालिसिस याच्यावर जास्त भर दिलेला. न्यूजपेपर रीडिंग होतं. रोजच्या रोज म्हणजे टाइम टेबल प्रमाणेच अभ्यास व्हायचा की आज हिस्ट्री घेतला तर दुपारच्या वेळेत झोप येते म्हणून मॅथ्स रिझनिंग घ्यायचं, असं शेड्यूल मी बनवलं होतं. तर त्या पद्धतीनं अभ्यास झाला.
बरोबर. तुम्ही जी एक्झाम दिली म्हणजे तालुका क्रीडा अधिकारी, तर या दोनच एक्झाम असतात, म्हणजे तुमची पहिल्यांदा प्री टाईप होते आणि नंतर डायरेक्ट इंटरव्ह्यू असतो.
हा, बरोबर.
तर ह्या इंटरव्ह्यू तुमचा कसा गेला आणि याच्यातले काही किस्से आहेत का की तुम्हाला कसे प्रश्न विचारले, तुम्ही कसं टॅकल केलं, त्याच्याबद्दल थोडक्यात सांगा.
हो हो. इंटरव्ह्यूचं प्रेशर होतंच, कारण आयोगाचा माझा पहिलाच इंटरव्ह्यू होता, त्यामुळे प्रेशर तर खूप होतं. तर मी जेव्हा इंटरव्ह्यूला गेले, सहा डिसेंबरला माझा इंटरव्ह्यू झाला. तर मला अपेक्षित होतं की माझ्या गेमवरती इंटरव्ह्यू म्हणजे येईल किंवा असं, पण सरांनी स्पोर्ट्स वरती विचारलं की स्पोर्ट्स आरक्षण गरजेचं आहे का, वाढवलं पाहिजे का, कमी केलं पाहिजे का, किंवा खेळाबद्दलच्या योजना, आज बरेच खेळाडू त्याचा लाभ घेत आहेत, खेलो इंडिया असेल, फिट फिट इंडिया मुवमेंट असेल किंवा स्पोर्ट्स डेव्हलपमेंट योजना असेल, अशा योजनांचा बरेच जण लाभ घेतात. तर ते प्रश्न मला आले आणि इंटरव्ह्यू एकदम असा म्हणजे छान झाला की वाटलं नव्हतं एवढा व्यवस्थित आणि छान होईल. तर तिथं इंटरव्ह्यू मी आत गेल्यानंतरच माझं फिफ्टी पर्सेंट प्रेशर कमी झालं होतं प्रश्न विचारून, म्हणजे अगदी फॅमिलियर सारखं क्वेश्चन आलेले. बाकी इंटरव्ह्यू वगैरे चांगला झाला.
काय एखादा इंटरेस्टिंग प्रश्न आहे का जी जो तुम्हाला तिथे विचारण्यात आला होता?
हा, इंटरेस्टिंग प्रश्न असा होता की आता ऑलिम्पिकला स्वप्नील कुसाळे, जो की तोही कोल्हापूर जिल्ह्यातला आहे, त्याला हा तर तुम्हाला सरांनी असा प्रश्न विचारला की तुम्हाला असं योग्य वाटतंय का की एका प्लेअरवरती तीन तीन चार चार कोटी खर्च होतोय, म्हणजे तो बरोबर वाटतंय का?
हा, बरोबर बरोबर. हम्म हम्म
सो तिथं माझा ह्याचा प्रश्न होता की मी उत्तर काय देते. तर मी सरांना हे उत्तर दिलं की हे म्हणजे एकाच प्लेअरवरती तुम्ही एवढं दोन दोन तीन तीन कोटी खर्च करता, त्यापेक्षा जास्त क्रीडा संकुलांना जास्त अनुदान मिळालं, जास्त क्रीडा संकुलं उभारली गेली तालुक्यात, जिल्हा लेवलला, तर जास्त प्लेयर्स उभारी घेतील किंवा जास्त प्लेयर्स तयार होतील, जास्त प्लेयर्स पार्टिसिपेशन होऊ शकतील.
हम्म हम्म.
तर मला असं वाटत होतं. आणि त्यांना अप्रिसिएशनची पण गरज आहे. ऑलिम्पिकला मेडल घेणं म्हणजे जोक नाहीये, तर त्यांना अप्रिसिएशन पण तेवढंच महत्वाचं आहे जेवढं की क्रीडा संकुल असणं महत्वाचं आहे. तर मी हे असं, हा इंटरेस्टिंग प्रश्न होता, त्याचं उत्तर मी असं दिलं होतं.
साधारणपणे किती वेळ इंटरव्ह्यू चालला तुमचा?
इंटरव्ह्यू माझा एक दहा ते अकरा मिनिटं चालला होता.
बरोबर. मॉक वगैरे कुठे दिला होता का, मॉक इंटरव्ह्यू वगैरे की?
हा, मॉक मी दिला होता स्पॉटलाइटला सुशील बारी सरांकडे, तो एकच मॉक दिला होता मी. कारण आता कसं ऍड खूप कमी लोकांची होती, जाहिरात खूप कमी पंधरा जागांची होती, त्यामुळे मॉक प्रत्येक ठिकाणी होत नव्हते, तर स्पॉटलाइटचाच मी दिला होता एक.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म. इंटरव्ह्यूच्या अगोदरचे जे प्रिपरेशन असतं की काही जणांना खूप असं प्रेशर येतं की पहिलाच तुमचा जर पहिलाच इंटरव्ह्यू होता तर इंटरव्ह्यूच्या अगोदरचं जे प्रेशर असतं तर त्याला तुम्ही कसं टॅकल केलं, ते मॅनेज कसं केलं?
बरोबर बरोबर. हो हो हो. हा, इंटरव्ह्यूच्या आधी एक आठ दिवस मी पुण्यात आले होते की आता इंटरव्ह्यू आहे आणि मला मॉक लावायचे आहेत. तर मी इंटरव्ह्यूचं प्रिपरेशन, मला अपेक्षित होतं की माझ्या जिल्ह्यावरती प्रश्न येईल, माझ्या माझा आता व्हॉलीबॉल गेम असल्यामुळं व्हॉलीबॉलवरती येईल किंवा खेळांच्या योजना असतील किंवा कोल्हापूरची हिस्ट्री असेल, ऐतिहासिक काही असेल, सांस्कृतिक असेल, राजकीय असेल किंवा भौगोलिक कंडिशन असेल, असे प्रश्न मी तयार, त्याची तयारी मी पूर्ण केली होती. आणि प्रेशर तर होतच की हे प्रश्न येतील, पण तिथं गेल्यानंतर मी इंटरव्ह्यू खूप छान टॅकल केला.
हम्म हम्म.
प्रेशर तर खूप होतं की काय विचारतील, पण तो चांगला गेला इंटरव्ह्यू.
आता थोड्याच दिवसात पीएसआय चे इंटरव्ह्यू सुरू होतील की जे मुलं आणि मुली पीएसआय च्या इंटरव्ह्यूला क्वालिफाय होतील, तर त्यांना तुम्ही इंटरव्ह्यूच्या बाबतीत काय सांगाल?
बरोबर बरोबर. इंटरव्ह्यूच्या बाबतीत एवढंच सांगायचं की आपण जो इंटरव्ह्यूच्या आधी जेवढं आपल्या मनात असतं की नाही अरे आज इंटरव्ह्यू आहे, मला प्रेशर येतं, टेन्शन येतं, तर त्यामध्ये तुम्हाला तिथं गेल्यानंतर उत्तर तुमची गडबड होऊ शकते. पण अगदी फ्रीली जर गेलो की न टेन्शन घेता की नाही यार, ते आपल्याला आपल्या प्रोफाईलवरतीच प्रश्न येतात आपल्याला. तुमची डिग्री कुठे झाली, तुमच्या डिग्रीचं विषय कोणते होते किंवा ह्या विषयाचा काय रिलेटेड आहे, याच्यावरतीच प्रश्न येतो.
हम्म.
आपण जो इंटरव्ह्यूला टेन्शन घेतो की नाही अरे इंटरव्ह्यू, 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 पण नाही, असं काही नसतं. एकदम सहज शक्य होईल असा इंटरव्ह्यू असतो. तुम्ही उत्तर दिल्यानंतर अ, अगदी ते तुम्हाला ओपिनियन बेस्ड प्रश्न येतात. फॅक्च्युअल तसे बऱ्यापैकी कमीच असतात. तर ओपिनियन बेसच प्रश्न जास्त विचारतात.
म्हणजे आपण काय म्हणतो त्या ऑन the spot तुम्ही काय डिसिजन घेता याच्यावरती बऱ्यापैकी इंटरव्ह्यू तुमचा चालतो.
हां, ह्याला जास्त महत्व आहे. हां, की तुम तुम्हाला तुमची ते हे विचारतात, म्हणजे तुमची काय थिंकिंग आहे या प्रश्नाबद्दल, ते तुम त्यांना जाणून घ्यायचं असतं. फॅक्च्युअल एखाद दुसरा क्वेशन जरी आला नाही तरी ते काय मॅटर नाही करत. ठीक आहे, सॉरी सर. तो तुम्ही प्रेशर कसं टॅकल करताय ह्याला जास्त महत्व आहे.
अगदी बरोबर. जागा पण ह्या या पोस्टसाठी पंधरा हजार तुम्ही म्हटलं तसं कमीच जागा होत्या.
बरोबर, बरोबर.
असं पहिल्यापासून कॉन्फिडन्स होता की आपण फायनल लिस्ट मध्ये येऊ आणि सिलेक्शन होईल?
हां, अ, सर पेपर म्हणजे मी तुम्हाला जसं बोलले सात ऑगस्टला माझ्या आईचं निधन झालं दोन हजार तेवीसला आणि अठ्ठावीस ऑगस्टला माझा पेपर होता. तर तेव्हा एवढी तयारीही नव्हती की अ, हे पण पेपर खूप छान गेला आणि मला माहिती होतं की मी M P S C करत असल्यामुळं मला पेपर छान गेला, मार्क्स पण छान असणार आहेत.
हम्म.
ते घरी आन्सर की आल्यानंतर घरी अ, काउंट केलं, कट ऑफ लागला.
हम्म.
कट ऑफच्या इथं मला लीडच होती फोर्टी सिक्स मार्क्सची, म्हणजे सेहेचाळीस मार्कांची लीड होती.
अरे वा.
त्यामुळे मला माहिती होतं की माझं होणार आहे. पण कुठेतरी मनात होतं की ईडब्ल्यू ची एकच जागा आहे, काय होईल काय होईल. त्यामुळे मनात प्रेशर होतच की होईल की नाही, होईल की नाही. पण लीड असल्यामुळं अ, झालं म्हणजे ठीक आहे.
ईडब्ल्यू ची एकच जागा होती आणि त्यात तुम्ही आहात.
हां, ईडब्ल्यू ची एकच जागा होती, त्यात मी आहे.
अरे वा, अभिनंदन. आता हे झालं परीक्षेबद्दल. आता तुम्ही एक राष्ट्रीय खेळाडू आहात, स्पोर्ट्स पर्सन आहात.
बरोबर. हं.
स्पोर्ट्स पर्सन आणि व्यायाम याचे एक काय म्हणतो आपण, ह्या दोन्ही न वेगळ्या करता येणारे घटक आहेत.
हां. बरोबर.
तर व्यायामाचं महत्व काय आहे तुमच्या दृष्टीनं?
अ, मला असं वाटतं की अ, आता स्पर्धा परीक्षेत पण व्यायामाचं खूप महत्व आहे. कारण आपण दिवसभर दहा बारा तास एका ठिकाणी बसलेलो असतो. आपली काही हालचाल नसते. आपण मेसला जातो, तीन चार वेळा चहा होतो, एका ठिकाणी बसतो. पण मला असं वाटतं की सकाळी जर तुम्ही मॉर्निंग वॉक, तीस मिनिटं वॉकिंग असेल किंवा रनिंग एक्सरसाइज वगैरे असेल, तर दिवसभर तुमचा माइंड खूप फ्रेश राहतो. तुम्हाला ते अभ्यासात त्याचा चांगला म्हणजे हंड्रेड पर्सेंट तुम्ही स्टडीमध्ये देऊ शकता. दिवसभराची मरगळ असेल, काही असेल, थोडं लो फील होत असेल तर ते कमी होऊ शकतं. आणि अ, तुम्ही जेवढं फिट असाल तेवढा जास्त कॉन्फिडन्स असतो की अरे मी फिट आहे. मग आजारी पडण्याच्या वगैरे ह्या त्यामध्ये टाइम जातो. तर मला असं वाटतं की एक्सरसाइज वगैरे सोबतच अभ्यास सुद्धा होऊ शकतो, असं काही नाही. आणि तेवढा इम्पॉर्टन्स दिलंच पाहिजे.
म्हणजे हेल्थशी रिलेटेड मुलींचे प्रश्न जरा जास्त गहन असतात किंवा वेगळे असतात, तर ह्या एक्झरसाइजनी त्याच्यावरती मात करता येऊ शकते का?
जास्त आहेत. बरोबर, बरोबर.
हो, नक्कीच. कारण अ, जेवढी मुलं अवेअर आहेत एक्सरसाइजच्या बाबतीत तेवढ्या मुली नाही आहेत. कारण आता मी पण बघतेय, मी पुण्यात राहिलेली आहे दोन तीन वर्ष, की अ, मुली अजिबातच अवेअर नाहीयेत. कारण अ, एका ठिकाणी बसून अ, त्या म्हणजे विविध आता बऱ्याच ठिकाणी पाठ दुखणं, मान दुखणं ही गोष्टी होऊ शकतात. तर मला असं वाटतं की थोडं एक्सरसाइजकडे लक्ष दिलंच पाहिजे, केलंच पाहिजे.
हो हो.
अर्धा तास आपण आपल्या अ, काय आपल्या दिवसभराच्या शेड्यूलमधून अर्धा तास कसाही काढू शकतो. तो सकाळी तो दिला पाहिजे, म्हणजे दिवसभर फ्रेश राहू शकतं. मुलींना तर माझं नक्कीच सांगणं आहे की हे मुलींनी तर केलंच पाहिजे.
नक्कीच, बरोबर. एक वेगळा प्रश्न आहे, अधिकारी होण्याच्या अगोदरचं आयुष्य आणि अधिकारी किंवा पोस्ट मध्ये फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये नाव आल्यानंतर आणि तालुका क्रीडा अधिकारी स्नेहल चौगुले असं झाल्यानंतरचं आयुष्य काय फरक आहे नक्की याच्यात?
हां. हां. हं, हं. खूप फरक आहे. कारण अ, आधी मी तयारी करत होते तेव्हा बऱ्याच लोकांचे अ, असायचे टोमणे की "अरे ही काय करणार आहे? ही काय करणार आहे? हिच्या बाबतीत तर आधीच असं झालेलं आहे." अ, अ, विषय होता घटस्फोटाचा, तो आधीच असं झालेला आहे. ही काय करू शकते? एवढा वर्ष झाली, तीन चार वर्ष झाले अभ्यास करते, पोस्ट निघत नाहीये. हे होतं. आणि आज मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की आज माझा YouTubeला व्हिडिओ पडलेला आहे. तर YouTubeला त्या चॅनलला माझे नंबर घेऊन मला आज कॉल येतात की "मॅडम अभिनंदन, खूप भारी वाटलं, तुम्ही करणारच होता." असं मला आज ऐकायला मिळतंय.
<laughs>
<chuckles> म्हणजे असं कुठं असतं की ते म्हणतात ना की संघर्षाच्या काळात कोणी नसतं, पण तुमची अ, पोस्ट निघाल्यानंतर आज सगळेजण असतात.
येस येस.
हां.
यशाचे हजारो बाप असतात म्हणतात.
बरोबर.
म्हणजे मेजर चेंजेस काय सांगाल तुमचं, म्हणजे याच्या व्यतिरिक्त काय आता फिलिंग्स काय आहेत?
फीलिंग अ, नक्कीच खूप मोठं यश आहे. म्हणजे मी अगदी कमी कालावधीत मिळवलेलं यश आहे. कारण आज आपण बघतोय बरेच मुलं खूप वर्ष अभ्यासाला देतात, टाईम देत जातोय. पण मला असं वाटतं की कमी कालावधीमध्ये मी सगळ्या संकटावर मात करून आज इथं उभी आहे. आज हे यश खूप मोठं आहे. पण एका गोष्टीची खंत आहे की ज्या आई-वडिलांसाठी आज मी ही पोस्ट मिळवली, जिच्यासाठी मी जिला मी शब्द दिला होता की नाही आई मी करून दाखवणार. ज्या दिवशी रिझल्ट लागला त्या दिवशी मला प्रश्नच पडला की मी कॉल तरी कोणाला नक्की करू. पण भाऊ आणि वहिनी असल्यामुळं अ, त्यांना कॉल मी पहिला केला की माझं सिलेक्शन झालंय. इतकं मस्त वाटलं. पण तेव्हा माझ्यासोबत कोणी नव्हतं. म्हणजे आई आई-वडील नाही त्याची खंत खूप आहे. वाईट पण खूप वाटतं की आज एवढं मोठं यश आहे आणि बघायला कोणी नाही, कौतुक करणारं कोणी नाहीये.
नक्कीच.
पण त्यांच्या आशीर्वादानं मला मिळाली एवढंच मी सांगू शकते.
नक्की. मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे संकट संधी घेऊन येतात, याच्याशी तुम्ही सहमत आहात काय?
नक्कीच सहमत आहे. संकटं हो, संधी घेऊन येतात आणि माझ्या आयुष्यात एवढी संकटं आली. आज कदाचित माझं सगळं व्यवस्थित असतं तर कदाचित हे झालंही नसतं. असंही नाहीये की तुम्ही हे संकट आल्यावरच केलं पाहिजे. पण माझी सिच्युएशन तशी होती की मला करणं हे भागच होतं.
बरोबर आहे. माझं इतरही लोकांना सांगणं आहे, विद्यार्थ्यांना सांगणं आहे, जर का मनात जिद्द असेल आणि मनगटात बळ असेल तर कितीही मोठा संकटाचा डोंगर असेल तर तो आरामात पार करता येतो.
नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
आता वेगळा माझा अजून एक प्रश्न आहे की आता तुम्ही तालुका क्रीडा अधिकारी आहात किंवा झालेला आहात आणि लवकरच तुमचं पोस्टिंग होईल, तर जास्तीत जास्त मुलींनी मुलींनी म्हणतोय स्पेसिफिक मी, खेळात यावं यासाठी तुमच्या डोक्यात काही कल्पना आहे आहेत का की ज्या तुम्ही पोस्टिंग झाल्यानंतर अप्लाय कराल?
हां. बरोबर. बरोबर. हं, बरोबर. अ नक्कीच. अ, मी मुलींनी सहभाग घ्यावा यासाठी नक्कीच प्रयत्न करेल. कारण वेगवेगळी शिबिरं असतील, वेगवेगळ्या योजनांचं महत्त्व पटवून देऊन किंवा आता बऱ्याच योजना आहेत त्या ग्रामीण स्तरापर्यंत, तालुका लेव्हलला, जिल्हा लेव्हलला अजूनही माहिती नाहीयेत. अ, म्हणजे बऱ्याच स्टुडंट त्याबद्दल अवेअर नाहीयेत. तर मुलींच्या काही समस्या असतील त्याचं जाणून घेण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. बऱ्याच मुलींनी सहभाग वाढवावा. आज मनू भाकर सारखी मुलगी जर ऑलिम्पिकला एकटीच मुलगी दोन मेडल भारताला मिळवून देते, तर मुली पण काही कमी नाहीत किंवा कुठेही मागे नाहीयेत. तर मुलींनी अ, सहभाग वाढवावा याचा मी नक्की प्रयत्न करेल आणि जेवढं मला मुलींसाठी करता येईल तेवढं मी नक्की करेल.
एक राष्ट्रीय खेळाडू म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारला गेला पाहिजे असं मला वाटतंय.
हं, हं.
भारतात इव्हन महाराष्ट्रात मुलांचं किंवा मुलींचं खेळाकडे येण्याचा अप्रोच वेगळा आहे.
हं.
तो अप्रोच कसा आहे की एक तर ग्लॅमर मिळेल आपल्याला आणि पैसे मिळतील.
बरोबर. बरोबर, बरोबर, बरोबर.
याच्यामुळं भारताची ऑलिम्पिक मधली, कॉमनवेल्थ मधली किंवा कुठल्याही स्पर्धेतली मेडल कमी आहेत. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हॅलो.
हा बोला.
हं. हां, हां. ऑल बरोबर आहे. कारण बऱ्याच मुलांना असं वाटतं, की स्पोर्ट्समध्ये गेल्यावर प्रसिद्धी मिळते, अ, आपल्याला ग्लॅमर मिळतोय. पण मला असं वाटतं, की नाही, आपल्या मनात ही जिद्द पाहिजे, की नाही आपण देशाला सुद्धा मेडल मिळवून देऊ शकतो. आज आपण दंगल मूव्ही बघतोयच, की त्या दंगल मूव्हीमध्ये हेच दाखवलेलं आहे, की मुलगा असो, मुलगी असो, इंडियाला मेडल मिळणं हे महत्वाचं आहे. आणि मुलींनी मुलं मुलं असं काहीच नाही, की मुलं-मुली भेदभाव असं स्पोर्ट्समध्ये तर नाहीच आहे. मला असं वाटतं, की एक करियर म्हणून किंवा एक देशाला आपल्या देशाप्रती एक आदर म्हणून आपण अ, चांगलं पार्टिसिपेशन करून आपण नक्कीच मेडल वगैरे
बरोबर बरोबर. शेवटचे दोन प्रश्न आहेत.
हां.
एक स्पोर्ट्स पर स्पोर्ट्स पर्सन म्हणून तुम्ही भारताला आणि महाराष्ट्राला येणाऱ्या काही वर्षात कुठं पाहताय?
एक स्पोर्ट्स पर्सन म्हणून अ, येणाऱ्या काळात मला असं वाटतं, की आज आपण ऑलिम्पिकला सहा
बरोबर, कमी मेडल आहे.